राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाड मतदारसंघातील युवा सर्व बाळगतो, आमदार भरतशेठ गोगावले यांचा गर्व. हजारो युवा सैनिकांच्या मेळाव्यात युवा सेनेकडून आमदारांना विजयी चौकारासाठी सज्जतेचा शब्द. वीस तारखेला गुलाल उधळायला तयार रहा, तेवीस तारखेला तर मंत्रिपद आणायचे आहे, आमदार गोगावले. महाड विधानसभा क्षेत्रातील युवा सेनेचा हजारो युवा सैनिकांच्या उपस्थितीत भव्य दिव्य मेळावा पिंपळदरी येथे कोकण विभागीय सरचिटणीस विकास गोगावले व विपुल उभारे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. सदर मेळावा हा आमदार गोगावले यांच्या विजय चौकारावर शिक्कामोर्तब करण्याकडे वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जात आहे. आमदार गोगावले यांनी हजारो युवा सैनिकांना संबोधित करताना सांगितले, ही प्रचंड युवा शक्ती घराघरात, प्रत्येक गावात, वाडी वस्तीत पुढील काही दिवस जोमाने कार्यरत ठेवा व महायुतीच्या माध्यमातून झालेली लोककल्याणकारी कामे जनता जनार्दनपर्यंत पोहोचवा. मग आपला विजयी चौकार रोखायची कोणाची हिंमत नाही. झंझावात न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, महाड विधानसभा क्षेत्र.
नुसता तेवीस तारखेला गुलाल उधळायचा आहे असं बोलून चालणार नाही. त्याची पूर्वतयारी तुम्हाला वीस तारखेला ही करावीच लागेल. जो मेहनत घेईल तो गुलाल उधळायला येईल, जो मेहनत घेणार नाही तो गुलाल उधळायला येऊ शकत नाही आहे. लक्षात ठेवा. आम्हाला दिखाऊपणा नको आहे. प्रॉपर चॅनलनी ग्रासरूटला जाऊन काम करायचं आहे. युवा फळीवरती फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही तुमच्या आईला, तुमच्या वडिलांना, तुमच्या आजीला, तुमच्या आजोबाला, तुमच्या नातेवाईकांना तुम्ही हे सगळं सांगू शकता की आपल्या आमदारांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं. काही योजना आपण आणल्यात, काही विकास कामं केली. सामान्य लोकांना त्याची कल्पना नसते की हे रस्ता कोणी केला, हा सभामंडप कोणी आणला, हे मंदिराचं काम कोणी केलं, ही पाण्याची योजना कोणी आणली, हे स्मशानभूमीचं काम कोणी केलं, अंतर्गत रस्ता कोणी केला, आणि मग एस टीला अर्ध तिकीट कोणी दिलं, महिलांना लेक लाडली लखपती, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुलींना मोफत शिक्षण, तीन गॅस सिलेंडर या योजना तुम्ही घराघरापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. <clears throat> महिलांनी महिलांचं काम अत्यंत चोख केलेलं आहे. महिलांनी ज्या काय सभा घेतल्या, गाव वाडी वस्ती एकही त्यांनी सोडलेली नाही आहे. तुम्ही किती ठिकाणी पोहोचलात ते तुम्ही आत्मचिंतन करा. नाहीतर ढाकाटीवर येत आहेत, माडला जात आहेत, त्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपलं गाव सांभाळा, आपली वाडी सांभाळा. काय कोणाची आवश्यकता नाही, मोठ्या पुढाऱ्यांची आवश्यकता नाही. जर तुम्ही गाव वाड्या वस्त्या आपापल्या ग्रामपंचायती जर सांभाळल्यात तर तुम्हाला इतर कोणाच्या पुढाऱ्याची आवश्यकता लागणार नाही आहे. आम्ही बाजारात फिरतोय आणि आमच्या गावामध्ये दुसरे घुसतायत. हिंमत नाही तुमच्या आमदाराला हरवण्याची कोणाची.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.